नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. ऑक्सिजन पार्क बनले डुकरांचे माहेर घर, नगर परिषदेचे हेतू पुरस्पर दुर्लक्ष. सविस्तर वृत्त असे की दर्यापूर शहरातील मध्यवस्तीत असलेले आठवडी बाजार येथील शनी मंदिराला लागून असलेले नगर परिषदेने उभारलेल्या ऑक्सिजन पार्क बनले आहे डुकरांचे माहेरघर. पावसाळा सुरू असताना अशा प्रकारे डुकरे जर पार्कमध्ये फिरत असतील तर आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना याचा खूपच त्रास होत आहे. पार्कमध्ये डुकरांच्या बसण्यामुळे पूर्ण चिखल जमा झालेला आहे. त्यामुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली आहे. डुकरांचे मालक या पार्कचा पूर्णतः वापर डुकरांचे गावठाण म्हणून करीत आहे. कोणी बोलल्यास ते अरेरावीची भाषा वापरतात. नगर परिषद मात्र चक्क डोळे बंद करून पाहत आहे. बाकी परिसरात सुद्धा दर्यापूर शहरात या डुकरांमुळे घाणीचे साम्राज्य वाढलेले आहे. परंतु नगर परिषद प्रशासन या गंभीर प्रकरणाकडे का लक्ष देत नाहीत, हाच प्रश्न जनसामान्य नागरिकांना पडला आहे. डुकरांमुळे रोगराई पसरण्याचा धोका आहे. ऑक्सिजन पार्क हे लोकांसाठी आहे की या डुकरांसाठी, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. नगर परिषदने तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा परिसरातील दुर्गंधीमुळे रोगांची साथ येण्याची दाट शक्यता आहे. याची जबाबदारी पूर्ण नगर परिषद प्रशासनाने घ्यावी, अशी माहिती ऑक्सिजन पार्क परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी आज आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली.